नाशिकमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. गंगापूर धरणामधून सहा हजार क्युसेकनं विसर्ग, त्यामुळे गोदावरीची पूर परिस्थिती कायम. दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी. रामकुंड परिसरामधील सर्वात मोठी मंदिरं सुद्धा पाण्याखाली गेली आहेत. नाशिकच्या सुरगणा इथल्या भिवतास धबधबा प्रवाहित. हजार फुटांवरील उंचीवरून कोसळणारा जलप्रवाह पर्यटकांचं लक्ष वेधून घेतोय. काही दिवसांपासून कोसळणाऱ्या पावसामुळे धबधबा पूर्ण क्षमतेनं प्रवाहित. दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर नंदुरबार जिल्ह्यामधल्या डोंगराळ भागामध्ये मुसळधार पाऊस. सातपुडा परिसरामध्ये मुसळधार पाऊस. इथल्या नद्यांना पूर आलाय. रायगडमधल्या महाड पोलादपूरमध्ये थरारक घटना. सावित्री नदीच्या प्रवाहामुळे रेस्क्यू बोट उलटली. टीमच्या सदस्यांनी उड्या मारल्यामुळे ते थोडक्यात बचावले. रायगड जिल्ह्यामध्ये सकाळपासूनच मुसळधार पाऊस होतोय. पावसानं अंबा नदीनं देखील इशारा पातळी गाठलेली आहे. नागोठणे बाजारपेठेमध्ये पाणी शिरायला सुरुवात झाली आहे. वरवटणे पूल पाणी या पुलावरती पाणी आल्यामुळे वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला. रत्नागिरी जिल्ह्यामधल्या जगबुडी नदीने ओलांडली इशारा पातळी. नदी किनाऱ्यावरच्या नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन. खेडमध्ये रात्रभर पडलेल्या पावसामुळे जगबुडी नदी इशारा पातळीवर. रायगड जिल्ह्याला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणाचे दोन दरवाजे उघडण्यात आले आणि त्यामुळे नद्यांच्या पातळीमध्ये पुन्हा एकदा वाढ झाली. कुंडलिका नदीने सुद्धा इशारा पातळी गाठली आहे. कुडाळ तालुक्यामधल्या वसोली गावामध्ये पुलावरती आलेल्या पाण्याचा अंदाज न आल्यामुळे दुचाकीस्वार वाहून गेलाय. एनडीआरएफ आणि स्थानिक प्रशासनाकडून या युवकाचा शोध सुरू आहे. कोल्हापूरमधल्या पंचगंगा नदी पहिल्यांदाच पात्राबाहेर पडली. चोवीस बंधारे पूर्णपणे पाण्याखाली. सध्या पंचगंगा नदीची पाण्याची पातळी एकोणतीस फूट आठ इंच इतकी आहे. गंगापूर धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू. सोमेश्वर धबधब्यानं रौद्र रूप धारण केलं. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पर्यटकांना खबरदारी घेण्याचं आवाहन. कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यामधल्या पाटपन्हाळा इथे दरडी कोसळण्यास सुरुवात झाली आहे. जिल्हा परिषद शाळेच्या मागील बाजू शंभर मीटर अंतरावरती दरडी कोसळत आहेत आणि त्यामुळे परिसरामध्ये सध्या भीतीचं वातावरण पसरलंय. पालघरच्या वाडा तालुक्यामधल्या डोंगरपाडा इथे जाण्यासाठी पक्का रस्ता नाहीये, त्यामुळे नाल्यावरती असलेल्या लाकडी पुलाचा आधार घेऊन विद्यार्थी आणि नागरिकांना धोकादायक प्रवास करावा लागतो. लोकप्रतिनिधींचं मात्र याकडे दुर्लक्ष. वसई विरार नालासोपाऱ्यामध्ये मुसळधार पाऊस. नालासोपारा पूर्वेकडच्या गालानगरमधल्या सर्कलवरती सकाळी सुद्धा रस्त्यावरती पाणी आलेलं होतं. विद्यार्थ्यांना साचलेल्या पाण्यामधून वाट काढावी लागली. भिवंडी शहरामध्ये मुसळधार पावसामुळे गायत्री नगर परिसरामध्ये दरड कोसळली. पाच ते सहा घरांचं नुकसान. काही घरं ढिगाऱ्याखाली दबली गेलेली आहेत. या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. भिवंडीमध्ये काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. भाजी मार्केट, बाजारपेठ, खाडीपार, तीनबत्ती या परिसरामध्ये पाणी. अनेक नागरिकांच्या घरामध्ये सुद्धा पावसाचं पाणी शिरलंय. पावसानं कामवारी नदीने ओलांडली धोक्याची पातळी. भांडूपच्या हनुमान नगर परिसरामध्ये घरावरती झाड कोसळलं. चार जण गंभीररित्या जखमी. सर्व जखमींना शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं.
गडचिरोलीमध्ये पावसामुळे राष्ट्रीय महामार्गावरील पर्यायी रस्ता वाहून गेला. आलापल्ली सिरोंचा मार्गावरील वाहतूक बंद झालेली आहे. राष्ट्रीय महामार्गावरती चिखलाचं साम्राज्य निर्माण झाल्यामुळे वाहनधारकांना त्रास होतोय. सातपुड्यामध्ये मुसळधार पाऊस. केलापाणी गावामध्ये पेरणी केलेली भातशेती वाहून गेली आहे. दीड एकर भातशेती पाण्यामध्ये वाहून गेल्यामुळे प्रचंड नुकसान झालंय. शेतकऱ्यांसमोर दुबार पेरणीचं संकट. काल मध्यरात्रीपासून जळगाव जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये दमदार पावसाची हजेरी. शेतकरी वर्गामध्ये समाधानाचं वातावरण. रखडलेल्या पेरण्या पुन्हा एकदा सुरू होणार. गोंदिया जिल्ह्यामधला प्रकल्प अद्यापही तहानलेला. जून महिना संपत आला असला तरी सुद्धा जिल्ह्यामधील प्रमुख जलाशयांमध्ये केवळ बारा टक्के जलसाठा शिल्लक आहे. हिंदीच्या मुद्द्यावरती शिक्षण मंत्री दादा भुसे राज ठाकरे यांची भेट घेतील. राज ठाकरे यांच्या भेटीसाठी दादा भुसे यांनी वेळ मागितली आहे. हिंदी भाषेच्या संदर्भात राज ठाकरे यांना सरकारची भूमिका ते समजावून सांगतील. मराठी भाषेवरती हल्ला होत असताना अभिनेते नाना पाटेकर, प्रशांत दामले, मराठी क्रिकेटपटू हे सर्वजण कुठे आहेत? संजय राऊत यांचा कलाकारांना सवाल. तर मुख्यमंत्र्यांनी मराठीसाठी किती बैठका घेतल्या हे सांगावं, राऊतांचं आवाहन. हिंदी सक्तीवरती चर्चा म्हणजे सरकारला उशिरा आलेलं शहाणपण, मनसेच्या संदीप देशपांडे यांची टीका. जी आर काढण्याआधी चर्चा करायला हवी होती, देशपांडेंचं वक्तव्य. हिंदीच्या सक्तीवरून पुण्यामधील मनसेचा आक्रमक पवित्रा. हिंदी सक्तीचा निर्णय रद्द करत नाही तोपर्यंत दादा भुसेंना पुण्यामध्ये येऊ देणार नाही, पुण्याचे मनसेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांचा इशारा. हिंदी सक्तीवरून ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर श्रीपाद जोशी यांचं मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र. अमराठी मतांच्या ध्रुवीकरणासाठी केलेली राजकीय खेळी दिसतीय, श्रीपाद जोशी यांचा पत्रामधून आरोप. महाराष्ट्राचं हिंदीकरण करू नका, अन्यथा या मराठी द्रोही सरकारला आमच्या संतापाचा सामना करावा लागेल, ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अखिल चित्रे यांचा इशारा. वारीच्या संदर्भामध्ये वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी अबू आझमी यांनी माफी मागितली. कुणाच्याही धार्मिक भावना दुखावण्याचा हेतू नव्हता, आझमींनी एक्स पोस्ट करत माफी मागितलेली आहे. राज्य मंत्रिमंडळाची पहिल्यांदाच ई कॅबिनेट पार पडली. सर्व मंत्र्यांना आयपॅडचं वाटप. मंत्रिमंडळ टिप्पणी, मंत्रिमंडळाचा अजेंडा आता आयपॅडवरती मिळणार आहे. पेपरलेस मंत्रिमंडळ बैठक व्हावी यासाठी मुख्यमंत्री आग्रही होते. महाराष्ट्राच्या मनातलं ओळखणाऱ्यांनी भास्कर जाधव यांच्या मनामधलं ओळखलंय का? मनसेचे नेते संदीप देशपांडे यांचा संजय राऊतांना टोला. दोन दिवस आधी भास्कर जाधव यांचा राजकीय प्रवास थांबवण्याच्या संदर्भात वक्तव्य. शिवसेना मनसे युतीच्या संदर्भात योग्य वेळी निर्णय घेऊ, राजकारणामध्ये एक योग्य वेळ येते त्यावेळेला सगळ्या गोष्टी होत असतात, संजय राऊत यांची शिवसेना मनसे युतीच्या संदर्भात प्रतिक्रिया. ठाकरेंच्या शिवसेनेकडून माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर यांची दहिसर विधानसभा प्रमुखपदी नियुक्ती. काही दिवसांपूर्वी तेजस्वी घोसाळकर यांनी पक्षामधल्या सर्व पदांचा राजीनामा दिला होता.
मनसेच्या केंद्रीय समितीची आजही बैठक होतीये. बीएमसी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती दक्षिण मुंबई विभागाचा आढावा घेणार. काम न करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना पर्याय शोधण्याचं काम सुरू. महायुतीमध्ये लढलो तरी बहुमत भाजपचंच असलं पाहिजे, जयकुमार गोरे यांचं ठाणे जिल्हा भाजप कार्यकर्ता संवाद बैठकीमध्ये वक्तव्य. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भाजपला पूर्ण बहुमत मिळायला पाहिजे, गोरेंचं विधान. मुंबईच्या बांद्रा परिसरामधला कलानगर फ्लायओव्हर ब्रिज वाहतुकीसाठी खुला करावा, आमदार वरुण सरदेसाई यांची मागणी. व्हीआयपी मंत्र्यांना वेळ मिळत नसल्यामुळे ब्रिजचं उद्घाटन रखडलं, असा सरदेसाई यांचा आरोप आहे. मुंबईवरती कचरा संकट. एक जुलैपासून कचरा न उचलण्याचा मनपाच्या सफाई कर्मचाऱ्यांचा इशारा. कचरा गोळा करून वाहून नेण्यासाठी कंत्राटदार नेमण्यासाठी निविदा. कंत्राट रद्द संपा कंत्राट रद्द न केल्यास संपावर जाण्याचा इशारा. म्हाडाच्या कोकण मंडळाकडून कल्याणमधल्या शिरगाव आणि खोणी गावामधल्या सहा हजार दोनशे अठ्ठेचाळीस घरांच्या विक्री किमती कमी करण्यात आल्या. पीएम आवास योजनेच्या अंतर्गत आर्थिकदृष्ट्या कमकुवत वर्गामधल्या लोकांना लाभ मिळावा यासाठी निर्णय. दारूसाठी पैसे न दिल्याच्या रागामधून पतीनं पत्नीची गळा आवळून हत्या केली आहे. मुंबईतल्या गोरेगावमधल्या भगतसिंग नगरमधली ही घटना आहे आणि या प्रकरणी आरोपी पतीला अटक झाली आहे. मनोरवाडा रस्ता आठशे एक्क्याऐंशी कोटींच्या निधीच्या नंतर सुद्धा खड्डेमय. तब्बल चौसष्ट किलोमीटरच्या रस्त्यावरती ठिकठिकाणी मोठमोठाले खड्डे. संतप्त नागरिकांनी रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिलाय. विठ्ठलाच्या दर्शनासाठी बोगस टोकन देऊन पालखीमध्ये पालखीमधल्या भाविकांची फसवणूक करण्यात आलेली आहे. प्रत्येकी शंभर रुपये घेऊन बोगस टोकन देत असल्याचं उघड झालंय. भाविकांनी स्कॅन केल्यानंतर टोकन बोगस असल्याचं उघड. हडपसर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार महादेव बाबर राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार. महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी पुण्यामध्ये अजित पवार यांची ताकद वाढली. हिंजवडीला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करावं अथवा एक वेगळी स्वायत्त संस्था निर्माण करावी, I T अभियंते आणि हिंजवडीकरांची मागणी.